नमस्कार. आज दिनांक 30 ऑगस्ट रात्रीला राज्यातील या 21 जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या विशेष पावसाचे कारण म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा गुजरातमधील वादळी प्रणालीपासून ते उदयपूर, शिवपुरी, सिद्धी, अंबिकापूर ते मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत कमी दाबाच्या केंद्रापर्यंत शिथिल आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्रीला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामान राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवली आहे. तर अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.